मूल शहरातील पथविक्रेता समितीचे बिनाविरोध निवड. पथविक्रेता समिती अधिनियम 2014 तरतुदीनुसार मूल शहरात पथविक्रेता समितीसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला होता. यामध्ये शासकीय विभाग, इतर मंडळे आणि पथविक्रेत्यांचे 8 सदस्य असतात. एकूण 20 सदस्यांपैकी 8 सदस्य पथविक्रेत्यांमधून निर्वाचित करून द्यायचे असतात. त्या अनुषंगाने 31 जुलै रोजी निवडून जाहीर केली होती. मात्र 8च नामनिर्देशन फॉर्म आल्याने ही निवडणूक बिनाविरोध झाली. सर्वसाधारण खुल्या गटातून अमित रामदास राऊत, धर्मेंद्र बालाजी सूत्रपवार, नलिनी दिनेश आडपवार, अनुसूचित जातीमध्ये अरुण दादाजी खोब्रागडे, अनुसूचित जमातीमध्ये धनराज गणपत कुमरे, इतर मागास प्रवर्ग महिला मध्ये वैशाली प्रमोद मशाखेत्री, अल्पसंख्याक महिला राखीव नूरजहा मजहर बेग, दिव्यांगामधून अरविंद देविदास बुटले यांची नगर पथविक्रेता समितीच्या सदस्यपदी बिनाविरोध निवड झाली. निवडणूक झालेल्या 8 सदस्यांना प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी विशालकुमार मेश्राम आणि निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी यशवंत पवार यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन पथविक्रेता समितीमध्ये नियुक्त झाल्याचे प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी सर्व बिनाविरोध निवडून आलेल्या पथविक्रेता सदस्यांचे श्रमिक एल्गारच्या ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी, विजय सिद्धावार आदींनी अभिनंदन केले.